Smart Ahmednagar News.
ब्रेकिंग न्यूज बंटी जहागीरदार यांच्यावर जर्मन हॉस्पिटल समोर गोळीबार. कब्रस्तानातून परत असताना जर्मन हॉस्पिटल समोरच्या गेटजवळ अज्ञात हल्लेखोरांनी त्यांच्यावर दोन गोळ्या झाडल्या होत्या. सध्या त्यांच्यावर उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला आहे.
मध्ये आपल्याला फुटेजमध्ये आरोपी दिसत आहेत, तर त्याच्यासाठी आम्हाला थोडासा वेळ लागतोय ते आरोपी पकडायला, त्यांचं निष्पन्न करायला, शोध घ्यायला. त्याच्यामध्ये पुढच्या आता आमच्या तीन टीम, एलसीबीची पण टीम आहे, लोकल पोलीस स्टेशनची आहे, बाहेर पोलीस स्टेशनच्या पण टीम बोलवलेल्या आहेत. त्या सगळ्या मिळून त्याच्यावर काम करतायत. थोडासा वेळ लागतोय त्याच्यामध्ये, पण आपण जर सगळे इथं राहिला तर आम्हाला ते काम करायला अडचण येते. त्याच्यामुळे आपण प्रशासनाला सहकार्य करा. कोणताही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही. काही आपण कोणतंही पाऊल उचलायचं नाही. आपल्याला प्रशासनाला सहकार्य करायचे. आम्ही तुम्हाला 100% याच्यामध्ये सहकार्य करणार. याच्यामध्ये जो कोणी इन्व्हॉल्व असेल त्याला 100% त्याच्यावर गुन्हा दाखल करा, अटक करणार आहे. आणि याच्यामध्ये पिस्टलचा वापर केलेला आहे, फायर आर्मचा वापर आहे आणि आपल्याला फुटेजमध्ये ते मिळालेलं आहे. घटनास्थळावरती आम्ही फॉरेन्सिकची टीम बोलवलेली आहे. फॉरेन्सिकचे आम्ही एकदम टेक्निकल पुरावे गोळा केलेले आहेत, जेणेकरून भविष्यात पण या केसमध्ये जसं स्ट्रॉंग करता येईल तशा पद्धतीने आम्ही याच्यामध्ये कारवाई करतो. सगळ्यांना विनंती आहे पोलीस प्रशासनाच्या वतीनं की तुम्ही थोडंसं याच्यामध्ये शांतता ठेवा. अशी गर्दी जर केली तर काय होतंय की तुम्ही आता काही लोक समजदार आहेत सगळे, पण बाहेर सगळ्यांना समजत नाही. त्याच्यामुळे आपल्याला जे आपल्या याच्यातले समाजातले समजदार लोक आहेत त्यांनी बाकीच्यांना पण सांगावं की प्रशासन कारवाई करते आणि याच्या पलीकडे जर तुम्हाला वाटेल की पोलीस कारवाई करत नाही तर तुमच्याकडे हा मार्ग मोकळा आहे.